और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महानगरपालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसं राजकारणाला वेग येत असून कल्याणमधील काँग्रेसचे माजी नगरसेवक उदय रसाळ यांच्यासह भाजपचे माजी परिवहन सदस्य लक्ष्मण आंबोकर, ठाकरे गटाच्या उपशहर संघटक माया गायकवाड यांच्यासह इतर अनेक भाजपा आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे आगामी काळात आणखी राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे कल्याणमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख रवी पाटील, निलेश शिंदे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.